मनोज जरांगे हे पुन्हा आमदार सुरेश धस यांच्यावर नाराज झाल्याची चर्चा रंगली आहे. कारण आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सह आरोपी. संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोलताना सुरेश धस यांनी एका मुलाखतीत म्हटलं होतं की मदत करणारे हात बरेच आहेत, आम्ही कायदेशीर सल्ला घेतलाय, खालचे सोडून देऊ ठरलं, आरोपी वाढवण्याच्या नादात केस प्रॉब्लेममध्ये जाऊ नये, त्यांचे रोल सिद्ध झाले नाही तर यांनाही जामीन मिळेल, म्हणून आम्ही आणि देशमुख कुटुंबीय आणि कायदेशीर तज्ज्ञ यांनी ठरवून काही बाबतीत ब्रेक लावलाय हे मान्य करतो, त्याचा मुख्य आरोपींना फायदा होऊ नये असं सुरेश धस म्हणाले. त्यावरच बोलताना मनोज जरांगे सुरेश धसांचं नाव न घेता काय म्हणाले ऐका.
एका सरकारी प्रतिनिधींची मुलाखत घेतली, त्याच्यात एक वाक्य असं आहे, हे बारकांनी लोकांनी ऐकायला पाहिजेत काय काय गोष्टी, पण समाजही भोळा भाबडा असतो, ऐकत नाही आहे. की त्यांचं म्हणणं असं होतं त्याच्यात, की मला वाटतं मी हे 4-5 दिवसापूर्वी ऐकलं आहे आणि मी ते बघणार आहे, त्यामुळं खात्रीलायक बोलत नाही मी आणखीसुद्धा, पण तुम्हाला सांगतो तरी पण त्यात असं आहे की 6 आरोपी आणखीन होणार होते, मुख्य आरोपी पण आणखीन होणार होते, असं त्याच्यात म्हणणं आहे. पण आम्ही म्हणजे ते आणि देशमुख कुटुंबीय, बघा बरं का, आम्ही बसून असं ठरवलं की बाकीच्यांना आपण फुल स्टॉप देऊ, पण त्याच्यात जाण्या अगोदरच इकडं मोठमोठाले खुलासे व्हायला लागलेत, खळबळजनक दावे यायला लागले प्रेसवरती की आम्ही आणि देशमुख कुटुंबाने ठरवून खूप 6 आरोपी होणार होते, पण आम्ही त्याला फुल स्टॉप दिला आहे विचार करून. आणि मग आता त्या भांडणात जेलातल्या का लक्ष द्यावं, इथं केवढा मोठा विषय समोर आहे, लोकांनी ते बारकाईने ऐकलं का नाही मला माहीत नाही, मलाही पोराने सांगितलं, मीही ते ऐकणार आहे 100%. ते जर असेल तर आपण म्हणतो याला मुख्य आरोपी करा, त्याला 6 आरोपी करा, काय बोंबलून उपयोग इकडं? तुम्ही जर अंधारात अशी गोष्ट जर ठरवलेली असेल आणि तुम्ही जर ते प्रेससमोर जाहीर सांगून बी बसलात, कारण नियतीला ना यांनी गुप्त ठरवलेल्या गोष्टी मान्यच नाही आहेत नियतीला, गुप्त भेटी मान्य नाही आहेत नियतीला. संतोष देशमुखांचं एवढे हालहाल करून खून केला, त्यांचं पाप यांना गप्प बसू देत नाही, यांना पापच लागणार आहे, तळतळाटच लागणार आहे संतोष भायाचा. कारण तुम्ही ज्या गुपित गोष्टी ठरवतात त्या तुमच्या तोंडातून गपदिशी बाहेर येतात आणि तुम्ही त्या सांगितल्यात. आणि इतकी भयानक गोष्ट आहे ती, तुम्हाला किती सिरियस वाटते भया मला माहीत नाही, पण ती एवढं सिरियस विषय. आता जर त्या मुलाखतीत तसा शब्द असेल, आम्ही आणि देशमुख कुटुंबांनी खूप 6 आरोपी होणार होते, पण आम्ही ठरवून फुल स्टॉप दिला आहे आणि हे मात्र मी जाहीर मान्य करतो असं त्याच्यात ते म्हणलेत, तर याचा अर्थ लय मोठा होतो.
कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न केला जातो का याच्यातून मग?
आता ते मला आधी ऐकू द्या, मग लक्षात येईल की जनता इकडं आक्रोश करती न्यायासाठी आणि इकडं मागं जर काही ठरवून गोष्टी ठरवत असली, याला सह आरोपी होऊ द्यायचं नाही, त्याला मुख्य आरोपी होऊ द्यायचं नाही, ह्यो मंत्री वाचायचा, तो राजकीय मित्र वाचवायचा आणि कुटुंबाला हाताखाली धरून जर अशा गोष्टी होणार असल्या तर हे अवघड आहे. संतोष भाईला न्याय मिळणार कसा मग? नाही, आता तुमच्या आणखीन पण लक्षात नाही आलं की जे तुमची जी मुलाखत होती तुमच्या समूहानं घेतलेली, त्या स्पष्टच आहे ना. देशमुख कुटुंबियांनी ना आम्ही ठरवून काही गोष्टी थांबवल्यात या शब्दाचा अर्थ महाराष्ट्राला समजतोय का? देवेंद्र फडणवीसांनी काय गेम केला आहे का काय, शंका येते ना. मला ते ऐकायला लागेल आधी पूर्ण. मी ऐकली पण ते लक्षात मी चांगलं घेणार आहे तो विषय नेमका काय, त्याचा अर्थ काय होतो. आणि ते जर त्यांनी ही गोष्ट मान्य केली तर हे खूप गंभीर विषय आहे. हां, कशाचा आरोपी होणार, मागणी करणार, काय करू शकतो? तुम्ही जर ठरवून काही का कुटुंबावर दबाव आणला आहे माहीत नाही का, ठरवून काही गोष्टी तुम्ही मीडियासमोर बोलायला लागलात की आम्ही सह आरोपी होणार होते बरेचसे, आणखीन मुख्य पण होणार होते, पण आम्हीच देशमुख कुटुंबियांनी ना आम्ही त्याला फुल स्टॉप द्यायचं ठरवलं. आणि मग लोकांनी महाराष्ट्राने बोंबलून का उपयोग आहे की याला आरोपी करा, त्याला मुख्य आरोपी करा, त्याला पकडा. म्हणजे याच्यात प्रचंड मोठा अर्थ निघतो याच्यातून आणि ही प्रचंड मोठी खळबळ आहे. हे म्हणजे खेद व्यक्त करण्याच्या आहे पलीकडचा विषय, पण ती जर मुलाखत गांभीर्याने ऐकली तर राज्याने की त्यात खूप अर्थ निघतात त्या शब्दात. माझं बोलणं झालं, मलाच हे 3-4 दिवसापूर्वी बघितलं, मला वाटतं 8-10 दिवस झाले बहुतेक, तुम्ही ती 8 दिवस तरी झाले मुलाखत घेतलेली. आणि ते ज्यावेळेस बघण्यात आली असं पोरांच्या, त्यांनी सांगितलं याच्यात असा असा शब्द आहे, असं असं म्हणलं गेलं आहे की आम्ही आणि देशमुख कुटुंबांनी ठरवून काही सह आरोपी थांबवलेत, होऊ दिले नाहीत. आणि लोक म्हणते सह आरोपी करा, मुख्य आरोपी मंत्र्याला, माजी मंत्र्याला करा. आणि तुम्ही इकडून असं म्हणताय की आम्हीच ठरवून बसून काही गोष्टी ठरवल्यात, याचा अर्थ काय किती भयानक होतो, याचा अर्थ किती भयानक होतो की किती देशमुख कुटुंबाची फसवणूक आहे. आता देशमुख कुटुंब म्हणलं आहे का नाही म्हणलं आहे याच्यावरही आणखी होईल. पण मी अगोदर ती मुलाखत मात्र आता ऐकणार की खरं त्याच्यात काय आहे. आणि ते जर सत्य असेल तर महाराष्ट्रातला मराठा समाजही बघल, जनताही बघल, फडणवीसांनी काय केलं आहे देशमुख प्रकरणात हे लक्षात येईल.
तर मनोज जरांगेंनी सुरेश धसांचं नाव घेतलं नसलं तरी त्यांनी मुलाखतीत उल्लेख केलेल्या गोष्टींवर भाष्य करत एक प्रकारे नाराजी व्यक्त केली आहे. सहआरोपी करा अशी मागणी होत असताना धस जे बोलले त्यामुळे चर्चा सुरू झाली, त्यावरच मनोज जरांगेंनी हे भाष्य केलंय. आता मुलाखत पाहिल्यानंतर मनोज जरांगे आणखीन काय बोलतात ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण आता याबाबतही दोघांमध्ये वाद पेटतो का ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. धसांची भूमिका, त्यावर जरांगेंनी केलेलं मत याविषयी देखील तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.